रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल पंढरपूरमध्ये तळघरामध्ये ज्या मूर्ती सापडल्या त्या मूर्ती नेमक्या कुणाच्या? ती मूर्ती श्रीहरी विष्णूची, ती मूर्ती विठ्ठलाची, ती मूर्ती तथागत गौतम बुद्धांची, अशी वेगवेगळ्या अंगाने सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. नेमकं काय ती मूर्ती, त्या मूर्तीची रचना, ती मूर्ती कधी घडवली गेली, तळघर कधी स्थापन झालं, या सर्व विषयीच्या वेगवेगळ्या अंगाने चर्चा सोशल मीडियावरती सुरू आहेत. मित्रांनो, ती मूर्ती काही फार अशी प्राचीन मूर्ती नाही, ती मूर्ती ही 13व्या ते 15व्या शतकाच्या दरम्यानची मूर्ती आहे असा पुरातत्व विभागाचा प्राथमिक अंदाज आहे. आणि त्यांचा तो अंदाज पाहता आणि एकंदर पंढरपूरच्या विठ्ठलाचा जर इतिहास जर पाहिला, त्या अनुषंगाने जर विश्लेषण केलं तर नेमकं अनेक जणांचं असं काही जणांचं सोशल मीडियावरती म्हणणं आहे की त्या मूर्ती या विठ्ठलाच्या नसून तथागत गौतम बुद्धांच्या आहेत. या संदर्भात सोशल मीडियावरती चतुर्भुज स्वरूपातील तथागत गौतम बुद्धांचे सुद्धा फोटो टाकण्यात येत आहेत. चतुर्भुज स्वरूपामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या सुद्धा मूर्ती आहेत किंवा त्या अनुषंगाने अनेक संदर्भ आहेत, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. परंतु सापडलेल्या मूर्ती नेमक्या कुणाच्या? विष्णूच्या, हरीच्या, विठ्ठलाच्या, बुद्धाच्या की अन्य कोणाच्या? या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आता आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे, तुम्ही एका धर्माच्या अंगाने याकडे पाहू नका, आपण एक सांस्कृतिक ठेवा या अंगाने याकडे पहा किंवा आपला जो सांस्कृतिक वारसा आहे या अंगाने या व्हिडिओकडे पहा, धर्माच्या अंगाने पाहू नका. बाकी आपल्याला प्रत्येकाला जे काही घ्यायचं आहे प्रत्येकाने आपण ते घ्यावं, स्वीकारावं, त्याचं विश्लेषण करावं. परंतु हे विश्लेषण करताना कोणता ना कोणता आधार हवा, कोणता ना कोणता पुरावा हवा, त्याप्रमाणे विश्लेषण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि तो अवश्य व्हावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हे जे वर्णन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचं केलेलं आहे, म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं किंवा वारकरी साधू संतांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ram Krishna हरी विठ्ठल केशव विष्णू हे सगळं एकच आहे. मित्रांनो, एक देव ही संकल्पना स्वीकारून त्याची अनेक रूपं म्हणजे हे वेगवेगळी प्रतीके आहेत. आता या प्रतीकामध्ये तथागत गौतम बुद्धांचा सुद्धा शिरकाव कसा झाला हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तथागत गौतम बुद्ध म्हणजे बौद्ध धर्म इसवी सनाच्या पूर्वी 200 वर्ष महाराष्ट्रामध्ये आला आणि त्यानंतर संपूर्ण जवळपास महाराष्ट्र हा बौद्धमय झाला. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अनेक बौद्ध लेणे आहेत. नंतर जसा जसा बौद्ध धर्माचं पतन झालं किंवा जसं जसं एक क्रांतीनंतर प्रतिक्रांती झाली, त्यानंतर मित्रांनो अनेक बौद्ध मूर्त्यांचं रूपांतर हे हिंदू देवी देवतामध्ये करण्यात आलं. याबद्दल अनेकांनी सांगितलेलं आहे. आता तथागत गौतम बुद्धांची मूर्ती हीच विठ्ठलाची मूर्ती अशी मांडणी सुद्धा अनेक जण करतात, परंतु मित्रांनो या गोष्टीला कोणताही ठोस पुरावा नाही. आता पुरातन जे मूळ स्वरूपातील मंदिर उघड झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा तेथे तथागत गौतम बुद्धांचं कुठेही काहीही दिसत नाही. आता जी मूळ मूर्ती आहे ती तथागत गौतम बुद्धांची आहे का, किंवा तळघरामध्ये सापडलेली जी मूर्ती आहे ती तथागत गौतम बुद्धांची आहे का, या अनुषंगाने आपण विचार करणं गरजेचं आहे. परंतु ती मूर्ती 13व्या त्या 15व्या शतकाच्या दरम्यानची आहे असं सांगितलं जात असताना ती मूर्ती तथागत गौतम बुद्धांची असण्याची सुतराम शक्यता नाही. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचे विचार आणि वारकरी साधू संतांचे विचार एक आहेत, याबद्दल कोणतंही दुमत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शरीरामध्ये विठ्ठलाने बौद्ध रूपाने प्रवेश केला असं वर्णन त्यांच्या शिष्या बहिणाबाई पाठक करतात, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कलियुगी हरी बौद्ध रूपधरी प्रवेशला तुकोबा शरीरी. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ज्या लेण्यामध्ये ध्यानधारणा करायचे त्या बौद्ध लेण्या होत्या, हे सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणजे तथागत गौतम बुद्धांचा काही ना काही वारसा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपर्यंत आलेला होता. परंतु त्याच्या अगोदर वारकरी संप्रदायाने विठ्ठलाला आपलं आराध्य दैवत मानलं होतं आणि विठ्ठलाच्या स्वरूपाचीच पूजा केली होती आणि त्या अनुषंगाने वारकरी संप्रदाय विठ्ठल, हरी, Krishna, ram या सर्वांना एकच मानतो आणि त्या अनुषंगाने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये लिखाण केलेलं आहे. आणि हे लिखाण करताना एक देव ही संकल्पना स्वीकारलेली आहे. एकच देव, तुका म्हणे एक विठ्ठलची खरा येरतो पसारा वावगाची. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात एक विठ्ठलच खरा आहे, बाकी जे इतर देवी देवता आहेत यांचं अस्तित्व जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे. असं अस्तित्व नाकारताना सुद्धा ram, Krishna, हरी, विष्णू यांचं अस्तित्व नाकारलेलं नाही, तर ते सुद्धा विठ्ठलाचेच रूप आहेत असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी मानलेलं आहे. मी हे विश्लेषण वारकरी साधू संतांच्या अंगाने करत आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर काही ऐतिहासिक तथ्यांच्या आधारे सुद्धा करत आहे. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी प्रभू रामचंद्रावर, कृष्णावर भरभरून गाथेमध्ये लिहिलेलं आहे. ram म्हणता रामची होईजे किंवा ram म्हणता वाट चाली यज्ञे पाऊला पाऊली असे अनेक अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आहेत. आणि विष्णूवरती सर्वात महत्त्वाचा असा अभंग आहे, ज्याचं वर्णन जो अभंग पुरोगामी मंडळी सुद्धा मोठ्या अभिमानाने करतात, तो अभंग म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणजे विष्णुमय जग, विष्णू म्हणजेच विठ्ठल असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गृहीत धरलेलं आहे. आणि त्या विष्णूला मानणारे वैष्णव संप्रदाय आपल्या सर्वांना माहीत आहे. वैष्णव शैव हे दोन संप्रदाय होते आणि हे दोनही संप्रदाय जातीभेद मानत नव्हते. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज किंवा वारकरी साधू संतांची जी परंपरा आहे ती जातीअंताची परंपरा आहे, ती परंपरा एकेश्वरवादी परंपरा आहे. आणि त्या अनुषंगाने त्या मूर्तीकडे जर पाहिलं, ती मूर्ती काही तथागत गौतम बुद्धांच्या काळातली इतकी जुनी ती मूर्ती नाही, ती मूर्ती अगदी अलीकडची आहे. आणि ती विष्णूची म्हणजे विष्णू रूपातील चतुर्भुज स्वरूपातील विठ्ठलाची मूर्ती आहे. आता मित्रांनो, विठ्ठलाची जी मूळ मूर्ती आहे ती अनेकदा बदलण्यात आलेली आहे. म्हणजे विठ्ठलाची मूळ मूर्ती जी तळघरामध्ये सापडली तीच मूळ मूर्ती आहे का, असा सुद्धा कयास या निमित्ताने बांधला जात आहे आणि त्यामध्ये वास्तवता असू शकते. जी सापडलेली मूर्ती आहे तीच मूर्ती मूळ विठ्ठलाची मूर्ती असू शकते. विठ्ठलाला चतुर्भुज स्वरूपात सुद्धा साधू संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. या सर्व संदर्भाचा जर विचार केला तर ती मूर्ती तथागत गौतम बुद्धांची नसून विठ्ठलाची आहे. आता विठ्ठल आणि बुद्ध एकच आहे का, तर याचं सुद्धा एक आगळं वेगळं विश्लेषण एका नवीन व्हिडिओमध्ये नक्की करणार आहे. तोपर्यंत वाट पहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.